नमस्कार यूट्यूब फॅमिली, रामकृष्ण हरी. गुरुवारची सकाळ बघा कशी आहे. वैशूस कॉमेडीमध्ये तुमचे स्वागत आहे. कशात आपण? मस्त ना? मस्तच राहा. सकाळ सकाळी आंघोळ वगैरे केली. गुड मॉर्निंग तुम्हाला. मग चहा प्यायला घेतला. अरे बापरे, चहा सांडला बघा. कोरी चहा असते सकाळची. सकाळची मी कोरी चहा पिते. अशी आमची दिवसाची सुरुवात कोऱ्या चहापासून होते. खिचडी बनवली, दूध तापवलं, चहा बनवला. मस्त. परत एकदा चहा घ्यायला घ्यायची इच्छा झाली. पहिला सांडला होता ना, म्हणून ही दुसऱ्यांदा चहा पिते बघा. दुसऱ्यांदा कोरी चायच, दुसऱ्यांदा पण कोरी चाय छान असते शरीरासाठी म्हणून. तर मग कोरी चहा प्यायला घेतले. या चहा प्यायला असं बोलते तुमच्याशी. कसे आहात तुम्ही? चला मग लवकर लवकर सर्व पूर्ण पूजेची तयारी वगैरे केले. कशी ती दाखवते. दुसऱ्यांदा चहा पिला की तरतरी येते थंडीतून. दोन कप चहा पाहिजेच. मग हा दुसरा कप आहे आमचा. तुम्ही पिता का बघा. आता मग अशी साडीवरती सांडला, भाजलं, आता हाताला चटका लागला. एवढी थंडीतून गरम गरम चहा पितो. तुम्ही पिता का सांगा. असं बघा, मगाचा चहा सांडलेला, साडी मला धुवायला लागली. दुसऱ्यांदा घेतला, हात भाजले. चला आता पिऊया मस्त गरम गरम चहा. या लवकर लवकर या प्यायला. आणि व्हिडिओला कमेंट करत नाही तुम्ही लोक. व्हिडिओला कमेंट करत जा प्लीज. सर्वजण व्हिडिओला कमेंट करत जा, शेअर करत जा व्हॉट्सअपवरती. आणि परत लादी पुसून घेतली. दोन कप चहा पिला की अशी तरतरी येते. मग लादी पुसले, रांगोळी काढले, मस्तपैकी पूजेची तयारी. सगळे हे धुवून घेतलं, फ्रूट वगैरे सगळ्या पूर्ण सगळं हे धुवून घेतलं. आणि ते धुवत धुवत रताळे आणि बटाटे शिजवले. बघा कसे शिजवलेत. मुलाला रताळे आणि बटाटे खायचे होते. भांडी होती थोडीशीच, ते घासायची होती. पण आधी पूजेची तयारी. आणि आमच्यात वन प्लस वन आमचं घर असल्यामुळं सगळं खाली धुवायचं, वरती घेऊन जायचं आणि मग वरती पूजा मांडायची. मुलगी वरती घेत होती, मी खालून धुवून देत होते. मग तिने देव दिले माझ्याकडं धुवायला, फुलं हे सगळं वरती नेऊन दिलं तिला. हे बघा, फोन पकडता पकडायचा, शिडी पकडायची की वरती चढायचं तेच कळत नाही. चढले कशी बशी थोडीशी वरती आणि नेऊन ठेवलं वरती सगळं सामान. एक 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 धुवलं असं सगळ्या वस्तू नेऊन ठेवल्यावरती व्यवस्थित. तुमच्याकडं कसं असते? असंच असतं का सकाळ सकाळी रोजचं रुटीन? आता गुरुवार होता म्हणून सकाळच्या पूजेची खूपच घाई. आणि मग देव घासले सगळे देव पितांबरीनं मस्तपैकी घासले. पंत्या वगैरे तांब्या वगैरे मस्त घासून दिला तिला मुलीला. आणि मग ती पूजा मांडत होती. मी सगळं व्यवस्थित घासून पुसून दिलं. स्वयंपाक बघत बघत ते करत होते. बघा ती पूजा कशी मांडली तिने. कशी आहे पूजा ती कमेंटमध्ये सांगा प्लीज. कमेंट करत नाही, पूर्ण व्हिडिओ बघत नाही. लाँग व्हिडिओ आहे म्हणून सगळेजण विसरतात आणि थोडासा बघतात आणि सोडून देतात. असं काही करत जाऊ नका भावांनो आणि बहिणींनो. प्लीज पूर्ण व्हिडिओ बघत जा कसा आहे तो. अशी हिने पूजा सगळी केली. मी नंतर गेले, वरची लादी खालची लादी वगैरे पुसून तिला सगळी तयारी करून दिली. तिने फक्त पूजेची मांडणी केली. कशी वाटली? मग मी जाऊन पाया वगैरे पडले, टिक्का लावला, दर्शन घेतले मस्तपैकी.
बघा ती पूजा करते आणि मोबाईलवरती हे लावलेत, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, कशी वाटली पूजा आमची कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. सकाळी उठून सगळं काम करून पटापट पूजा वगैरे मांडली, मुलीने मदत केली मला. कशी वाटते ते सांगा कमेंटमध्ये.
महालक्ष्मी माता की जय. तर सुरुवातीपासून ते पूजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ हा बघायला मिळेल. बघा, भरभरून प्रतिसाद द्या, कमेंट करा, मस्त छान छान कमेंट करा, खूप छान वाटेल मला पण मनापासून. आणि तुम्ही व्हिडिओ बघता, सपोर्ट करता, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त दिसते ना मूर्ती लक्ष्मी मातेची. आणि हे सगळं आमच्याकडे ना पंचफळ असतं ना, त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरलं बघा, मस्त दिसते ना आता. ते काय होतं, पावसातून सगळं खराब होतं, बुरशी येते त्याच्यात, मग ते सगळं साफ करून व्यवस्थित भरलं, ते दाखवलं तुम्हाला. लक्ष्मी माता की जय, जय भवानी. नंतर असं मुलगी बोलले, चल मम्मी मी काढते व्हिडिओ तुझा, नैवेद्य वगैरे दाखव. मग खिचडीचा, चहाचा पण नैवेद्य दाखवला आम्ही, खिचडीचा नैवेद्य दाखवला आणि पंचामृत असा नैवेद्य दाखवला. मस्त मस्त. तुम्ही असंच करता का ते सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडे पण अशीच पूजा असते का? ओके. आणि काय चुकलं असेल तर माफ करा. देवीला पण सांगते, काय चुकी चुकलं असेल तर माफ असावी, माफी असावी, सॉरी. बघा कसे आहे व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर तिने पण अजून एक व्हिडिओ काढला माझा, म्हणून परत मला करावं लागलं ते. पहिला मी काढलाच होता, पण तिने पण काढला म्हणून तो जोडला. आपल्यालाच फक्त खायला पाहिजे का, देवाला पण पाहिजे ना, म्हणून नैवेद्य दाखवला. चहा फक्त आपणच प्यायचा का, देवाने पण प्यायचा असतो.